नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीच्या असणाऱ्या मोरबे डॅममधून नवी मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जुन्या पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू आहे. तर सदर काम भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व माजी नगरसेवकांनी आंदोलन करत खारघर येथे हे काम बंद पाडले आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याची भूमिका आंदोलकांनी घेतली आहे.
आज नवी मुंबई महानगरपालिकेचं पाईपलाईनचं काम टाकण्याचं काम इथे आपल्या Kharghar शहरामध्ये कोपरागाव ते हिरानंदानी इथे काम चालू आहे. सदरचं काम आम्ही पनवेल महानगरपालिकेचे सर्व माजी नगरसेवक आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली बांधकाम आम्ही थांबवण्यात आले. याचं मुख्य मुख्य कारण दोन आहेत. आमच्या Kharghar शहराला मुबलक पाण्याची आवश्यकता आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या Kharghar शहराला एक्झिट आणि एंट्री पॉईंट असे दोन रस्त्याची आवश्यकता आहे. आज जर बघितलं गेल्या दहा वर्षापासून आम्ही सर्व नगरसेवक नेहमीच नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्त असतील त्यांना नेहमीच भेट भेट घेतलेली आहे, त्यांना सांगितलेलं आहे की सदरचा जे पाईपलाईन जी आज तुमची जमिनीवरून गेलेली आहे, म्हणजे वरून गेलेली आहे रस्त्यावरून, ती कुठेतरी तुम्ही जमिनी खालून घेण्यात यावी, कमीत कमी वीस फूट खाली घेण्यात यावी की जेणेकरून आम्हाला घरकुलकडून येणारा जो कोपऱ्याकडे येणारा जो रस्ता आहे तो आम्हाला बनवता येईल. पण ती पण महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत याकडे दुर्लक्ष करत आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे काम इथे आज थांबवण्यात थांबवलेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर ती पाईपलाईन तुम्ही जमिनीतून घेण्यात घेण्यात यावी की जेणेकरून आम्हाला रस्ता करण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मोरबे धरण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये येतो आणि हा मोरबे धरण आज आमच्या रायगडमध्ये असल्यामुळं जरी नवी मुंबई महानगरपालिकेचं मोरबे धरण तुमच्या मालकी हक्काचं असलं तरी त्याच्यामध्ये असलेलं जो पाणी आहे तो नॅचरल आहे, तो नैसर्गिक आहे, तो पाणी सर्वांच्याच मालकी हक्काचा असेल, कारण की त्यावर तुम्ही कुठलाही हक्क सांगू शकत नाहीये. तर हा पाणी आमच्या शहराला इथे प्रकल्पग्रस्त कोपरागाव असेल, बेलपाडा, मुरबी सर्वच गावं आहेत, त्या लोकांना पाण्याची खूप टंचाई येते, Kharghar शहराला पाण्याची खूप टंचाई येते, तर त्याच्यामुळे त्यांना पाणी कसं मिळेल याकडे महानगर नवी मुंबई महानगरपालिकेने लक्ष द्यावे. आणि जोपर्यंत नवी मुंबई महानगरपालिका याकडे म्हणजे आमच्या मागणीला हे करत नाहीये, म्हणजे मान्यता देत नाही, तोपर्यंत हा काम आम्ही असंच बंद ठेवण्यात येईल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, पनवेल विधानसभा, पनवेल.